मित्रांनो, सिनेमासृष्टीतली प्रसिद्ध जोडी म्हणून Nivedita Saraf व Ashok Saraf यांना ओळखलं जातं. Nivedita Saraf व Ashok Saraf हे दोघे आपल्याला नाटक, मालिका, चित्रपट अशा तिहेरी माध्यमातून प्रेक्षकांचे मनोरंजन करताना दिसत आहेत. या दरम्यानच Nivedita Saraf व Ashok Saraf यांच्याबद्दल नुकताच एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, नुकताच एका मुलाखतीमध्ये Nivedita Saraf यांनी Ashok Saraf यांच्यासोबत झालेल्या वादाबद्दल सांगितलेलं आहे. त्या म्हणाल्या की Ashok Saraf यांना नाटकाच्या प्रयोगादरम्यान कोणी चुकी केलेली सहन होत नाही, परंतु आमच्या एका नाटकादरम्यान Ashok Saraf हे पुढे बसलेले, तेव्हा माझी एंट्री नव्हती, परंतु मी चुकून त्या नाटकामध्ये एंट्री केली आणि माझी एंट्री होताच सर्व गोंधळले. तेवढ्यातच मागून एक आवाज आला की तुमची एंट्री आता नाहीये व ते ऐकताच मला स्टेजवरतीच हसायला आलं. पण मात्र Ashok Saraf यांना ते बिलकुल पटले नाही. ते रागामध्ये माझ्याकडे बघत होते. पुढे स्टेजवर जर हसायचं असेल तर काम बंद कर आणि घरी बस, हसू आवरता येत नसेल तर काम करूच नको, अशा कडक शब्दामध्ये ते मला म्हणाले. यानंतर मला केव्हाच हसायला आलं नाही, असं Nivedita Saraf या म्हणाल्या. तसेच Nivedita Saraf या मुलाखतीत Ashok Saraf यांच्याबद्दलचे अनेक किस्से सांगितलेले आहेत. एकंदरीतच नाटकाच्या प्रयोगादरम्यान हसू आवरता येत नसल्यामुळे Nivedita Saraf यांना Ashok Saraf यांच्या रागाला सामोरे जावे लागलेले. तर मित्रांनो, तुम्हाला Nivedita Saraf व Ashok Saraf यांची जोडी आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.